या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.
दीडशे मतदारसंघात घोळ, अजितदादांचाही पराभव. महाविकास आघाडीचा विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव. अनेक दिग्गज या निवडणुकीत पराभूत झाले. या अनपेक्षित निकालाने विरोधी पक्षांकडून सातत्याने ईव्हीएमवर शंका घेतली जात आहे. दरम्यान राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकर यांच्या मतदारसंघातील मारकडवाडी गावात बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्याचीही तयारी त्यांनी सुरू केली होती. मात्र पोलिसांनी हस्तक्षेप केला आणि मतदान टळले. यानंतर आता त्यांनी थेट उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विजयावर संशय व्यक्त केला आहे. निवडणुकीत जवळपास 150 मतदारसंघात गडबड झाली आहे. सखोल चौकशी केल्यास अजितदादाही 20,000 मतांनी पराभूत झाल्याचे दिसून येते, असा धक्कादायक आरोप जानकर यांनी केला. आमदार जानकर यांनी आज बारामतीत ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेतली. यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी अनेक धक्कादायक खुलासे केले आहेत. जानकर पुढे म्हणाले, ज्या बूथवर मला 31 मते मिळाली तेथील लोकांनी 400 मतं दाखवली आहेत. आम्ही निवडणूक आयोगाकडे जाणार आहोत. जवळजवळ 150 मतदारसंघात गडबड झाली आहे. याची सखोल चौकशी केल्यास अजितदादाही बारामती मतदारसंघात 20,000 मतांनी पराभूत झाल्याचे दिसून येतील. अजितदादा यांना 1,80,000 मते मिळाली आहेत. यापैकी दोनास एक सूत्र वापरले गेले आहे. त्यामुळे युगेंद्र पवार यांना 80,000 अधिक 60 अशी 1,40,000 मते मिळाली असून अजितदादा यांना 1,20,000 मते उरतात, असे गणित जानकर यांनी यावेळी मांडले.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.